कामं केली बी नाही आणि तोंडच नाही दाखवलं हाय म्हणून माहीतच नाही आम्हाला नगरसेवक तर.
तुम्हाला नाव माहिती आहे तुमच्या विभागातल्या नगरसेवक?
नाही, काहीच माहीत नाही आम्हाला, माहीतच नाही, नगरसेवकच नाही आम्हाला.
नाही, आता पाया पडत्यात आणि आमच्या उरावर नाचत्यात उलट. आम्हाला काम तर काही बघत नाहीत.
आता राज ठाकरे साहेब म मागे बोलले होते की माझे सभेला लोक गोळा होतात, पण मतदार माझे कुठे होतात गायब.
धारावीत सुशिक्षित नगरसेवक झालेलं नाही आजपर्यंत, लक्षात आलं का? आणि दुसरी गोष्ट, काही वार्डमध्ये ना स्थानिक नगरसेवक नाहीच आहे. वीस पंचवीस वर्ष झाले स्थानिक नाही. या वार्डमधला राहणाराच इकडे नगरसेवक झाला पाहिजे.
मुंबईतली धारावी विधानसभा मागील काही काळापासून चर्चेत आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि याच निवडणुकीमध्ये धारावीतल्या मतदारांचा नेमका कौल कुणाला असेल, त्यांना नेमकं काय वाटतंय हे जाणून घेऊया. मी आता सध्या धारावी विधानसभेतच आहे. इथे काही महिला बसलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. अ, ताई, आता उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची युती झालेली आहे, त्यामुळे एकीकडे ठाकरे बंधू आहेत तर एकीकडे अ, देवेंद्र फडणवीस, अ, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांची महायुती आहे. तर आता काय वाटतंय, महानगरपालिकेची निवडणूक आहे तर ठाकरे बंधूंकडे जास्त कल असेल, काय वाटतं कोणाची सत्ता येईल, महायुती की ठाकरे बंधू?
आता काय आपण सांगूच शकत नाही, तरी बी ठाकरे बंधू ठाकरे बंधूच येईन असं वाटतंय.
ठाकरे बंधूची सत्ता येईल.
ते गेली साडेतीन वर्ष मुंबईत नगरसेवक महापौर नव्हते, तर तुम्हाला काय वाटतं एक मतदार म्हणून की तुमचा होणारा नगरसेवक कसा असावा, त्याने कशी कामं केली पाहिजेत?
कामं करणारा पाहिजे, चांगला पाहिजे, व्यवस्थित पाहिजे, तर आम्ही त्याला हे करू ना, साथ देऊ. जर कामं नाही केली आमची तर आम्ही कसं साथ देणार ना?
म्हणजे आतापर्यंतचे जे नगरसेवक होते त्यांचं तुमचं असं म्हणणं आहे का की त्यांनी कामच नाही केलं?
कामं केली बी नाही आणि तोंडच नाही दाखवलं हाय म्हणून माहीतच नाही आम्हाला नगरसेवक तर.
तुम्हाला नाव माहिती आहे तुमच्या विभागातल्या नगरसेवकाचं?
नाही, काहीच माहीत नाही आम्हाला, माहीतच नाही, नगरसेवकच नाही आम्हाला. काय पाण्याची तक्रार करायला गेलं तर म्हणतात काय नगरसेवकला जावा बघायला, भेटायला. आता कुठे आहे तीच बी माहीत नाही आम्हाला.
पण तुम्हाला तुमच्या विभागातल्या नगरसेवकाचं नाव माहिती आहे?
नाही माहिती, माहितीच नाही आम्हाला अजूनपर्यंत.
मग यावेळी मतदार म्हणून जेव्हा तुम्ही मतदान कराल तेव्हा काय विचार कराल आणि ही जी सगळी तुम्ही अ, बोलताय तर हे सगळे मुद्दे तुम्ही लक्षात ठेवाल का?
हो हो, ठेवणार ना, लक्षात ठेवणार.
मतदार म्हणून तुमची काय अपेक्षा आहे?
काय अपेक्षा आहे, जे काम चांगलं करन त्याचंच चांगलं गुण गाणार आम्ही. जे काम नाही करणार त्याचं काय गुण गाणार आहे पुढं?
आम्हाला नगरसेवक असं पाहिजे की आम्ही ह्या झोपडपट्टीमध्ये राहतो, ग दलदलीमध्ये राहतो, त्याच्यापेक्षा आम्हाला जास्त म्हणजे चांगली सुविधा त्यांनी करून दिली पाहिजे. किती वर्ष झाली इथं कोण नगरसेवक येत नाही ना कोणी येत नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की नगरसेवक अ, तुम्हाला माहीतच नाही तिकडचे कोण आहेत किंवा त्यांनी काही कामं केलेली नाही आहेत.
नाही येत.
हम तो ये चाहते हैं कि बाल बाला साहब ठाकरे और दोनों भाई मिल जाकर करके अपनी सरकार बनावें। हम चाहते यही हैं, यही हमारी तमन्ना।
बट लेकिन अ, महानगर अ, पालिका में जो महायुति सरकार है वो कहती है कि हमने मुंबई में काम किया है तो उसके आधार पर लोग हमें वोट देंगे.
काम काम क्या किया? अपने सत्ता पक्ष के हिसाब से अपने अपने लोगों का काम किया, आम जनता का काम नहीं किया। आम जनता का काम किया होता तो उसी की सरकार बनाई जाती।
आप यहाँ धारावी में रहते हो तो आपको क्या लगता है कि आपका जो अ, नगर सेवक होगा वो कैसा होना चाहिए?
हाँ, नगर सेवक काम करने वाला होना चाहिए, दुख दर्द में साथी होना चाहिए। वो जो वो होगा उसी को हम वोट करेंगे। अगर वो ऐसा आदमी नहीं होगा हम उसको वोट नहीं करेंगे।
हा सामना जो आहे तो थेट ठाकरे बंधू विरुद्ध महायुती सरकार आहे. काय वाटतं, सत्ता कुणाची येईल?
सत्ता यावेळेस शिवसेनेची आली पाहिजे, तुपे साहेबांची आली पाहिजे. कारण जे आहे ते एवढी जे नि निवडून आले नगरसेवक म्हणा, आमदार म्हणा, कोणी कामं का या कार्यकाळामध्ये के केली नाही. आणि त्या आम्ही इथं लहानाचं मो मोठं झालेलो आहे, आम्ही बघत आलो आहे. ते फक्त इलेक्शनच्या टायमाला येतात, आम्ही हे करू ते करू, पण कोणाचा इथं उपयोग झाला नाही.
पण एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की नगरसेवकाने कशा पद्धतीचं काम करायला हवं? मतदार म्हणून तुम्हाला नगरसेवक कसा हवा?
मतदारमध्ये नगरसेवक असा पाहिजे की त्यांनी काही तर कामं केली पाहिजे लो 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 लोकांसाठी. लोक ते आशावर असतात की आम्ही यांना वोट देऊन त्यांनी आमच्याकडे आमची कामं, आमची काय लहान मोठी कामं असतील ते की केली पाहिजे आणि त्यांच्याबरोबर आम्ही बी स संगतीनं राहू बा. आपल्याला असा नगरसेवक पाहिजे ते की इथं काहीतरी किती घाण आहे आणि धारावीचा ब बचावासाठी, धारावीसाठी, लोकांसाठी गटराचा विषय आहे, बाथरूमचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे. हे लहान लहान कामं नगरसेवकांनी केले पाहिजे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ज्या मूलभूत सुविधा इथल्या नागरिकांना मिळायला हव्यात त्याच मिळत नाहीयेत.
ते नाही मिळाले.
मग जेव्हा आता तुम्ही अ, यावेळी मतदान करायला जाल तेव्हा एक मतदार म्हणून कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाल?
आम्ही मतदार म्हणून ते आता आमच्याकडे ये ये चालू होते आता यायला की आम्हाला मत द्या, त्याला आम्ही या याकडचं जे आहे चांगलं वातावरण, वाईट वातावरण त्यांना आम्ही दाखवूया. तर परवा दिवशी मी कोण आलो होतो इकडं, त्यांना बरं बघ गटरचं पाणी आमच्या घरी येते, त्याचं काय तर तुम्ही उपयोग करणार नाही. आम्ही आ तुम्ही आम्हाला द्या वोट, आम्ही जिथून आल्यानंतर जिथून आल्यानंतर कोणलाही मनुष्य नगरसेवकचा परत आला नाही आणि त्यांनी कामं केली नाही.
आश्वासनं दिल्यानंतर अ, मतदान झाल्यानंतर निवडून आलेले आहेत लोकप्रतिनिधी, मात्र त्यानंतर जनतेची कामं केलेली नाहीयेत असं इथल्या काकांचं ह्या म्हणणं आहे. आजी, तुम्ही काय सांगाल आता ठाकरे बंधू विरुद्ध महायुती अशी अ, थेट जी लढत आहे ती होणार आहे.
आम्ही बी हेच सांगतो.
काय वाटतं, मुंबई महानगरपालिकेत सत्ता कोणाची असेल?
आमच्या इकडं कोणी बघा येत नाही. आमच्या घरात दोन महिने मोरीत पाणी आहे. फो म्युन्सिपाल्टीला फोन केलं, सगळ्याला फोन केलं, कोणी डोकून बघा येत नाही. आता पाया पडत्यात आणि आमच्या उरावर निव नाचत्यात उलट. आम्हाला का आमचं काही बघत नाहीत. गरीब आहे का श्रीमंत आहे, ही मोठी माणसं आहे ती.
पण आता नगरसेवक तुम्हाला कसा हवाय?
आता नुसते मागतात आपल्याला.
नगरसेवक कसा हवाय आता?
आणि नगरसेवक आला तरी ते काहीतरी कामं नको का करायला आमची? काही कामं करत नाहीत, बघून ऐकून पळून जातात. आता दोन महिने झालं आम्ही किती त्रास काढतोय. कोणी रस्ता बघाय ना ते, घरं बघाय ना ते, काय मोडतोड झाली, पावसात पाणी बात गळत होतं, कोणी ऐकत नाहीत. आणि सांगितलं तर फोन केला तर कोणी उचलत पण नाही आणि येत पण नाही.
तुम्हाला तुमच्या विभागातले नगरसेवक माहिती आहेत कोण आहेत?
आमच्या इथलं कोण आहे रे आपल्या इथलं?
कुणाल माने.
कोणाला माने ते बघायचं येते का? त्या चार वर्ष झालं पहिल्या बाबा निवडणुकीला निवडून आले, ते म्हणते तुम्ही कुठं आम्हाला निवडून आणलं, ह्या भाषेत आम्हाला भाषा केल्या ते कोण मानत नाही इथं.
मग जेव्हा तुम्ही आता मतदान करायला जाल तेव्हा कोणत्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवाल?
आता कुणाला करावं मतदान तेच आम्हाला विचार पडलाय, करावं का नाही? शेवटी काहीच करत नाही ते उपयोग. असं बी आम्ही मरतोय तसं बी मरतोय.
इथं नगरसेवक निवडून आला निवडून आला की सरळ परत काय इकडे येत नाहीत, दोन दोन वर्ष, पाच पाच वर्ष.
कचरावालाच येत नाही. कचरावाल्याला सांगितलं नाही तुमचं काम आहे, ते म्हणतात आमचं काम नाही, आम्ही मोजकेच कामं करतात. आणि आता रोज आम्ही कचरा काढते गा गटरातला, कारण की मच्छर येतात म्हणून. काय करायचं?
खरं तर गेल्या अनेक महिन्यांपासून धारावी ही अ, जागा किंवा धारावी हा विभाग चर्चेत आलेला आहे. पण इकडच्या नगरसेवकांकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत, जे भविष्यात आता नगरसेवक म्हणून निवडून येतील, एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
रोजच्या रोज पाणी सोडावा आणि झाडूवाला रोज दारात यावा, बस. झाडू मारला तर आम्हाला काही वाटत नाही, बाकीची कामं तर आमची आम्ही करतो.
पण आता ह्या सगळ्या म्हणजे स्वच्छता असेल, पाणी असेल, ही खूप मूलभूत गरज आहे, पण ती सुद्धा तुम्हाला मिळत नाहीत का ह्या सुविधा?
मि मिळतच नाही आहे ना.
नाही मिळत, नाही मिळत.
मेन कचरावाला आमच्या दारातच येत नाही आहे. माझ्या दारात बघा जाऊन अजून पण एवढा मोठा कचरा. रोज मी सकाळी उठणार, तो कचरा काढणार. आणि कचरावाला आहे असं नाही की नाही आहे इथे. इथे कचरा कचरा आहे, ते कंट्रॉकवाले पण आहे, पण ते येतच नाही आमच्याकडे. आपण बोलायला गेलं तर म्हणतात आमचं काम नाही आहे.
पण मग तुम्ही इकडचे जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी काही संपर्क केला होतात का?
केला होता पण ते कोणच ते आम्ही स्थानिक लोकांनी आम्ही लोकांनी बी एम सी लोकांना फोन करून सगळं सांगितलं होतं, असा असा प्रॉब्लेम आहे तर आम्ही देतो, दोन दोन माणसं पाठवतो, तीन माणसं पाठवतो, पण कोण येत नाही.
काय काय काय?
वेळोवेळी कोण येत नाही. ते आम्हाला स्वतःची कामं आम्हीच करावी. आणि या धारावीसाठी की असं नगरसेवक या काळ्या किल्ल्यासाठी मिळावं, त्यांनी काय तर करून दाखवावं, ती आमची एक अपेक्षा आहे. कारण या काळ्या किल्ल्यामध्ये अशी घाण परिस्थिती झालेली आहे, कचऱ्याची गाडी येत नाही टायमावर, क कचरा साठलेला आहे, सगळ्या माणसा पपायानी ते जातात, सोडून जातात. हे सगळे नगरसेवकाचे काम आहे. जे जिथून आणायचं काम आमचं आहे, पण ते जितल्यानंतर त्यांनी काही ना काही कामं केली पाहिजे.
खरं तर काकांनी अगदी महत्त्वाचा मुद्दा मांडला. अ, काकू, तुम्ही काय सांगाल, आता नगरसेवकांची निवडणूक आहे, धारावीकरांना नगरसेवक कसा हवा?
धारावीकरांना नगरसेवक हवा, पण आपलं गरिबांचं काही काम करू शकत नाहीत ते लोक, पाठीमागं टाकतात, गरिबाला कचरा समजतात ते लोक. अजूनपर्यंत आम्हाला काही गरिबाला मदत केलेली नाही, वय झालं तरी केलेली नाही, जवानीमध्ये पण केलेली नाही.
मग आता जेव्हा तुम्ही न मतदान करायला जाल तेव्हा मतदार म- मतदार मतदार म्हणून जेव्हा तुम्ही आता मतदान करायला जाल तेव्हा नेमके कोणते मुद्दे तुम्ही लक्षात ठेवाल?
ठोकरवतात. मतदान करणार ना, त्यांनाच आणणार, पण आमची काहीतरी व्यवस्थित करा. आता आमचे सगळे लक्षात आम्ही ठेवणार, सगळ्याला आम्ही सहकार्य करणार, पण आमचं काही कामच करत ना तुम्ही. आल्यानंतर हात जोडता, पाय जोडता, त्याच्यानंतर ठकरा देता. मग क- कशामुळं? आमच्या गरिबामुळं तुम्ही गादीवर बसता. तुम्हाला सहकार्य आम्ही करणार, पण आमची काहीतरी हातात मदतच नाही तुमची.
ठाकरे बंधूचं काय माहिती आहे काय, दोन्ही मिळून एकत्र आले ना तर वोट डिवाईड होणार नाहीत, विभागले जाणार नाहीत, त्याच्यामुळे यांची सत्ता यायची चान्स जास्त.
आणि आता जर आपण बघितलं तर धारावीमध्ये आपण आहोत, विधानसभा आहे, हा धारावीतला भाग आहे. तर इथे अशी लोकांची अ, काय अपेक्षा आहे की जो नगरसेवक येईल तो कशा पद्धतीचा असायला हवा, त्याने काय काय कामं करणं हे अपेक्षित आहे, कारण ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या धारावीकरांना मिळत आहेत का?
काय माहिती आहे का, धारावीत सुशिक्षित नगरसेवक झालेलं नाही आजपर्यंत, लक्षात आलं का? आणि दुसरी गोष्ट, काही वार्डमध्ये ना स्थानिक नगरसेवक नाहीच आहे. वीस पंचवीस वर्ष झाले स्थानिक नाही. या वार्डमधला राहणाराच इकडे नगरसेवक झाला पाहिजे किंवा आसपासचा. इकडे काय होतं, बाहेरून येतात, तिसऱ्या चौथ्या वार्डातून येतात आणि इकडे उभं राहतात आणि निवडून येतात. निवडून आल्यानंतर कामं करत नाहीत बिलकुल. म्हणून धारावी हा असाच राहिलेला आहे.
मग तुमची आत्ता अपेक्षा काय की कोणत्या ज्या कामं आहेत, कोणती ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या तुम्हाला मिळत नाहीत आणि ती व्हावी अशी अपेक्षा आहे?
मूलभूत सुविधा महानगरपालिका त्यांच्या परीने देते, पण यापेक्षा अधिक मूलभूत सुविधा म्हणजे काय माहिती आहे का, टॉयलेटची व व्यवस्था अजून पण बरोबर नाही, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तिसरी गोष्ट म्हणजे काय, ट्रॉफिकचा प्रॉब्लेम आहे. चौथी गोष्ट पार्किंगचा प्रॉब्लेम आहे. आणि पाचवी गोष्ट म्हणजे इथे अतिक्रमण होतं ना, ते कुठेतरी थांबलं पाहिजे, जेणेकरून टॅक्स भरतात ना त्यांना सुविधा चांगल्या प्रकारे मिळाल्या पाहिजेत, ही अपेक्षा आमची. मग आणि नगरसेवक हा ना चोवीस तास उपलब्ध असला पाहिजे.
म्हणजे तुमचं तुम्हाला असं म्हणायचं आहे का की तुमच्या प्रभागातला जो आधीचा नगरसेवक होते ते चोवीस तास उपलब्ध नव्हते?
नव्हता, बिलकुलच नव्हता ना, स्थानिक नव्हताच. यापूर्वीचे नगरसेवक स्थानिक नव्हतेच ना. कुठे काय माहिती आहे का, एकशे शहाऐंशीला राहत असणार कोण, ट्रान्झिट कॅम्पला राहत असणार, अशा प्रकारचे नगरसेवक म्हणजे वीस वर्षात असेच नगरसेवक येऊन गेलेले आहेत. आणि हल्ली पण तसंच होण्याची म्हणजे इकडे उमेदवार असून पण काही लोक काय करतात की त्यांचं राजकीय प्राबल्य वापरून आपापल्या माणसांना तिकीट देतात.
ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत आणि त्यांना थेट आव्हान हे महायुतीचं असणार आहे. म्हणजे एकीकडे स्वतः मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असं आव्हान असणार आहे. काय वाटतं, मुंबईत महानगरपालिकेत कोणाची सत्ता येईल?
मुंबईचं ठाकरेच पाहिजे का मुंबईचं ठाकरेच पाहिजे. ठाकरेशिवाय मुंबई नाही चालणार.
त्यामुळं
पण का असं का वाटतं?
का म्हणजे बी जे पी किती आहे माहिती आहे, माहिती आहे की तुम्हाला?
आता मुळात म्हणजे बी जे पी सरकार आल्यापासून हे जे निवडणूकला जे आहे लांबणीवर टाकत टाकत आज दीड पावणे दोन वर्ष पावणे दोन हे झाले, टर्म झाली. आता ॲक्च्युली निवडणूक लवकर व्हायला पाहिजे होती, पण आता अगोदर मुळातच उशिरा केलेलं आहे. आणि मुळात म्हणजे मराठी माणसाचं काय तर अस्तित्व राहावं म्हणून शिवसेना ही असं असणे गरजेचं आहे. आणि त्याच्यावर राष्ट्रवादी असती तर बरेच आहे, पण आता यांची जी सेनेची जी झालेली आहे, सेनेची आणि मनसेची युती, त्यामुळे थोडं डिफिकल्टी वाटतं आहे. डिफिकल्टी वाटण्यामागचं कारण म्हणजे असं आहे की आता राज ठाकरे साहेब म मागे बोलले होते की माझे सभेला लोक गोळा होतात, पण मतदार माझे कुठे होतात गायब. कारण त्याच्यावर तुम्ही मी पूर्णपणे विचार करून मीमांसा ध ठरवावी आणि लोकांना जास्तीत जास्त जवळ करून प्राधान्य देण्याचा प्रयत्न करावे, प्रत्येकालाच जवळ करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून लोक आपल्यापासून हलणार नाही. आता आपण जो मूळ मूळ मुद्दा जो मांडतो तो भैया आणि यू पीवाल्यांचा, हा मुद्द्यावर थोडं डिफिकल्टी वाटतं की मनसेमुळं शिवसेनेला थोडंफार त्रास त्रास होण्याची शक्यता आहे.
म्हणजे मनसे आता युती झालेली असताना पण मनसेमुळे शिवसेनेला त्रास होईल असं का वाटतंय?
त्रास होण्यासारखं वाटतं वा कारण का मनसेचा जो स्टॅच्यू जो आहे, मेन जो पॉईंट आहे परप्रांतीयाचा, त्या मुद्द्यावर आता जे आपले मतदार आहेत मुंबईमधले, प्रॉपर मुंबईमध्ये कमी झालेले आहेत.
हम्म. हम्म.
मराठी मराठी टक्का जो कमी झालेला आहे त्यामध्ये हे जे वाढलेले आहे परप्रांतीय, त्यांच्यामुळे हे थोडं क्रिटिकल वाटतं आहे.
हम्म.
मन शिवसेना आणि मनसे सत्तेवर येईल असं
ओके, म्हणजे असं तुम्हाला वाटतंय की महायुती सत्तेवर येईल?
येणं कठीण आहे.
अच्छा.
महायुती जी आहे आता मनसे आणि शिवसेना, उद्धव बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे या गट यांनी जी युती केली चांगली आहे, पण ही युती पहिलीच करायला पाहिजे होती.
हां.
आता उशीर झालेला आहे आणि लय धडाडीने करायला पाहिजे कार्यक्रम, तर ते यशस्वी होऊ शकतात.
हम्म, हम्म.
आता एवढ्या लगच्या लगी ताबडतोब आता येऊन हे झालेली युती झाली, एकदम लास्ट मुमेंटला झालेली युती, सुरुवातीपासून युतीचं काही नव्हतं, त्यामुळे थोडं शाश्वत कमी आहे.
हम्म, हम्म.
पण जसा प्रचार होईल त्या माध्यमातून कसा प्रचार करताय त्याच्यावर पण डिपेंड आहे.
पण आता थेट आपण जर बघितलं तर सत्ता कोणाची येणार असा प्रश्न विचारला असता तुमच्या डोक्यात काय येतं, काय अंदाज वाटतो?
उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसे गट यायला पाहिजे, पण येण्या मा येणं न येणं शेवटी मतदारसंघाच्या ह्याच्यामध्ये आहे आणि मतदार आपला कमी झालेला आहे मराठी माणसांचा.
जे सेनेचे लोक आहेत, काही लोक बाहेर गेलेले आहे मुंबईच्या बाहेर राहायला. आता जे जेवढी लोकं राहायला पाहिजे मराठी माणसं, प्रत्येकजण धारावी बचाव, धारावीचा जे मुद्दा घेऊन जे लढत आहेत शिवसेनेवाले, पण ते परिपूर्णता नसल्यामुळे लोक भाड्याने देऊन रूम आउट ऑफ मुंबई गेलेले, त्यामुळं म मराठी माणूस अजूनच कमी झालेला आहे.
आणि जर का आपण प्रभागातलं जर बघायला गेलो किंवा पूर्ण जर धारावी विभागातलं बघायला गेलो तर काय वाटतं की नगरसेवक कसा हवा, नगरसेवकाकडनं मतदारांच्या अपेक्षा काय आहेत?
मतदारांच्या अपेक्षा अशा आहे, पूर्वी कसे होते तसे मतदार नाही आहेत आता. प्रत्येकजण आपा आपापलेला आहे, पैशाच्या लालचीपोटी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने चालतो आहे. आता कोणता कसा नगरसेवक कसा देणार आहे आणि नगरसेवक जो हवा आहे पूर्णपणे बुद्धिमत्तेचा वापर करून चांगल्याप्रमाणे आणि लोकांची जी काही कामं आहेत अडीअडचणीची ती सगळी निरसन व्हावी असा नगरसेवक हवा आहे, जेणेकरून लोकांना तो हवा हवासा वाटावा, परत त्याला निवडून निवडणुकीच्या वेळेस त्याला न बोलता निवडून द्यावा असा त्यांचा प्रत्येकाचा मानस आहे.
अ, काका, अ, तुम्हाला काय वाटतं की नगरसेवक धारावीकरांना कसा हवाय? धारावीकरांचे मतदार म्हणून काय अपेक्षा आहेत नगरसेवकाकडनं?
नहीं, बात ऐसा है ना, सब इधर अभी कैसा एकजुट कोई भी पब्लिक नहीं है और कैसा किधर से भी आएगा इधर एरिया में नगर सेवक स्थानिक लोगों को देने का ऐसा सोच के बैठता है, स्थानिक लोग देता नहीं, इधर का उधर उधर का इधर शिफ्टिंग कर रहा है, सब पार्टी वाला है।
तो इससे वोटिंग पे फ- असर होगा?
वोटिंग में असर तो होता ही है ना, स्थानिक वोटिंग तो असर होता है, स्थानिक रहेगा तो उसका कैसा वो ये सब संविधान रहता है, कुछ ना कुछ अच्छा काम बुरा काम किया रहता है, वो हिसाब से उसका योगदान रहता है ना। किधर से भी आएगा नया आदमी खड़ा करे तो वो अपने को कैसा मालूम पड़े कौन है किधर से आया, ये हिसाब रहता है।
और अभी अ, चुनाव आने वाले हैं, उसके बाद आपको क्या लगता है महायुति की सरकार आएगी मुंबई में महापालिका में या फिर ठाकरे बंधू की?
नहीं नहीं, ज़्यादा करके तो हमारा एकनाथ शिंदे साहब का ही इधर मेयर बैठेगा ऐसा सोचता है, बीजेपी का साथ में युति है, वो लोग दोनों अच्छा मेहनत तो कर रही है, वो लोग का ही मेयर बैठेगा हम ऐसा सोच के बैठा हुआ है।
क्यों ऐसा क्यों लगता है आपको?
क्योंकि हमारा शिंदे साहब ने लाड़की बहन का बहुत जन को पैसा दिया हुआ है और बहुत प्यारों को बांट रहा है, बीजेपी भी साथ में मिल रहा है, वो हिसाब से मेहनत दोनों का अच्छा है ऐसा सोचता है।
आता तुम्ही लाडकी बहीण, अ, आपने अभी बातों बातों में बोला कि एकनाथ शिंदे साहब ने लाडली बहन योजना निकाल के सबको पैसा दिया है, तो उसका असर ये चुनाव में भी होगा?
होएगा होएगा, कंपलसरी होएगा। बंद तो कुछ नहीं किया, कल ये महीने में बंद देगा तो गया महीने तो सबको लाड़की बहन का पैसा दिया हुआ है। ऐसा
तो आपको ऐसा लगता है कि ये जो योजनाएं हैं वो बीएमसी या फिर चुनाव आते ही ऐसे जो योजनाएं हैं वो बाहर निकलते हैं?
नहीं, बाहर निकलेगा ना, इक्कीस सौ रुपये देने का बात हो गई, इलेक्शन होने के बाद बीएमसी का इक्कीस सौ रुपये देने का तय किया है तो ना अपना मुख्यमंत्री देगा ही देगा, अपना इससे बात करके, बीजेपी सरकार से बात करके, ऐसा कोई चीज़ का टेंशन नहीं है।
ऐसा हाँ, एक सौ एक टका है, देगा ही है मुख्यमंत्री। इससे पहला चार पांच मुख्यमंत्री देखा मैं, मेरा उम्र फिफ्टी टू हो गया, बम्बई में मैं रहता है बाजू में ही, तो बहुत से मुख्यमंत्री है, कभी किसी को पैसा नहीं दिया लाड़की बहन का। ये पहला मुख्यमंत्री है कि सबको घर घर में दिवाली का बोनस, ये बोनस, वो बोनस, दो दो महीने का ही पैसा दे दिया, पंद्रह पंद्रह सौ रुपया। अभी ऐसा निर्णय किया कि इक्कीस सौ रुपये देने वाला बी एम सी का मेयर बैठने का बाद, ऐसा तय किया है। कुछ ना कुछ रास्ता तो निकलेगा, ये गारंटी है, बी जे पी के साथ में युति युति रहेगा तो।
धारावीमध्ये नागरिकांचा कौल कोणाला असेल, मतदारांना नेमकं कोण हवंय, मतदारांच्या मनात काय आहे हे जाणून घ्यायचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केला. अ, यामध्ये लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही तर आमच्या नगरसेवकांना पाहिलेलं नाही, नगरसेवकांना ओळखत पण नाही. सोबतच ठाकरेंची जी युती आहे ती कुठेतरी ऐन इलेक्शनच्या पिरियडमध्ये झालेली आहे, त्यामुळे त्याचा कितपत प्रभाव पडेल हेही पाहण्यासारखं आहे. तर काही मतदारांचं असं म्हणणं आहे की अ, एकनाथ शिंदेंनी जी अ, लाडकी बहीण योजना सुरू केलेली होती, त्या लाडकी बहीण योजनेचा जो प्रभाव आहे, जो परिणाम आहे तो याही महानगरपालिकेच्या इलेक्शन्समध्ये दिसून येईल. त्यामुळे सत्ता ही ठाकरेंची येईल, बंधूंची येईल की ती सत्ता महायुतीची येईल, अ, यावर सुद्धा लोकांचं म्हणणं आपण ऐकलेलं आहे. मतदार म्हणून नेमकं तुमचं म्हणणं काय आहे, तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लोकमत मुंबईला सबस्क्राईब आणि फॉलो करा. कॅमेरामन हर्ष कांबळेसह निधी पेडणेकर, लोकमत मुंबई.